वडगाव निंबाळकर तालुका बारामती येथील श्री छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठान च्या वतीने शिवजयंती निमित्त आयोजित केलेल्या तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत विविध शाळांमधील एकशे चौतीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. भाग दोन विशेष रिपोर्ट. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर येथे श्री छत्रपती जाणता राजा शिवजयंती महोत्सव दोन हजार चोवीस आयोजित तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले. यावेळी वक्तृत्व स्पर्धेला बारामती तालुक्यातील अनेक शाळेतील स्पर्धकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. तीन गटांमध्ये पार पडलेल्या या स्पर्धेमधून पहिल्या सहा स्पर्धकांना सन्मानचिन्ह, रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले. बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बारामतीच्या वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी लोणकर होत्या. वडगावचे पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार सोनवलकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी जनता शिक्षण संस्थेचे संचालक हेमंत अंबे, काँग्रेसचे बारामती तालुकाध्यक्ष राजेंद्र निंबाळकर, वन परिमंडल अधिकारी प्रकाश चौधरी, वनरक्षक माया काळे, पल्लवी घुमरे, मुख्याध्यापक संघाचे तालुकाध्यक्ष धायगुडे, केंद्र समन्वयक पवार, शहाजी भोसले, ग्रामपंचायत सदस्य प्रेमलता रांगोळे, प्रमोद किरवे, संतोष भोसले, अमित निंबाळकर, सुनील जाधव उपस्थित होते. स्पर्धेचे परीक्षण सचिन खांडेकर, अनिता गावडे, श्रुतिका पाटील, विठ्ठल निकाळजे, अरुण गुंजाळ, गणेश हिरवे यांनी केले. प्रास्ताविक चिंतामणी क्षीरसागर यांनी केले. स्वागत संदीप आगम यांनी केले. शैलेजा साळवे यांनी सूत्रसंचालन केले. प्रतिष्ठानचे अध्यक्ष जितेंद्र पवार यांनी आभार मानले.
यावेळी कार्यक्रमास उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे यांचे जाणता राजा युवा प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आला आणि मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अतिशय आनंद व उत्साहात हा बक्षीस वितरण सोहळा कार्यक्रम पार पडला.
स्पर्धेतील विजेते विद्यार्थी अनुक्रमे पुढीलप्रमाणे: लहान गट पहिली ते चौथी श्लोक विनायक देवकाते, विद्या प्रतिष्ठान, बारामती, शिवरूप घाडगे, म ए सो, बारामती, दुर्वारंग हिरवे, जिल्हा परिषद शाळा वडगाव निंबाळकर. मध्यम गट पाचवी ते सातवी स्वराली सतीश झोरे, जिजाऊ ज्ञान मंदिर, विकोबानगर, अक्षदा सतीश होळकर, माध्यमिक विद्यालय, करंज सोरटेवाडी, प्रणाली प्रमोद शेळके, अथर्व गोरख शेळके, नवमहाराष्ट्र विद्यालय, पणदरे, स्नेहल सचिन इंगळे, स्वातंत्र्य विद्या मंदिर, वडगाव निंबाळकर, अश्विन दत्तात्रय लोणकर, वसतिगृह विद्यालय, का खाटी. मोठा गट आठवी ते दहावी संस्कृती संजय जगताप, नवमहाराष्ट्र विद्यालय, पणदरे, स्मृतिका पांडुरंग ढवाण, शारदाबाई पवार विद्यानिकेतन, शारदानगर, भक्ती श्रीकांत कराडे, शारदाबाई पवार विद्यालय, Shivnagar, Shruti Mahendra Khalate, new English school, Khalate वस्ती, माळवाडी, सुहांजली संतोष जाधव, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, मूर्ती, सानिका बापूराव करे, स्वातंत्र्य विद्या मंदिर, वडगाव निंबाळकर. अमरदीप गवळी, प्राथमिक विद्यालय पणदरे, वैष्णवी पांडुरंग हिरवे, जिल्हा परिषद शाळा वडगाव निंबाळकर, मध्यम गट पाचवी ते सातवी, स्वराली सतीश झोरे, जिजाऊ ज्ञान मंदिर, विकोबानगर, अक्षदा सतीश होळकर, माध्यमिक विद्यालय, करंज सोरटेवाडी, प्रणाली प्रमोद शेळके, अथर्व गोरख शेळके, नवमहाराष्ट्र विद्यालय, पणदरे, स्नेहल सचिन इंगळे, स्वातंत्र्य विद्या मंदिर, वडगाव निंबाळकर, अश्विन दत्तात्रय लोणकर, वसतिगृह विद्यालय, का हाटी, मोठा गट आठवी ते दहावी, संस्कृती संजय जगताप, नवमहाराष्ट्र विद्यालय, पणदरे, स्मृतिका पांडुरंग ढवाण, शारदाबाई पवार विद्यानिकेतन, शारदानगर, भक्ती श्रीकांत कराडे, शारदाबाई पवार विद्यालय, Shivnagar, Shruti Mahendra Khalate, new English school, Khalate वस्ती, माळवाडी, सुहांजली संतोष जाधव, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, मूर्ती, सानिका बापूराव करे, स्वातंत्र्य विद्या मंदिर, वडगाव निंबाळकर.
शून्यातून निर्मिले स्वराज्य, बहुजना आणिले तेज. शून्यातून निर्मिले स्वराज्य, बहुजना आणिले तेज. ही वाट शूर शिवबांची, ही वाट शूर शिवबांची, ताट मानेन चालायाची. वाट महामानवांची, ताट मानेन चालायाची, ताट मानेन चालायाची, ताट मानेने चालायाची. शिवाजी राजांनी जो आपल्याला संदेश दिला की ताट मानेन चाला, तो संदेश आपण घेऊन पुढे चालूया. जय हिंद.